در مي سي زو گادي کي علور اوکي جو وقت نه گهي دله ام اليوم डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गौतम बुद्धाचा भारतीय संविधानाचा डिसेंबर छप्पन साठ साहेब आंबेडकर यांच्या महापौर आज तुम्ही मोकुंद येथे रक्तदान शिबिर आयोजित केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिधी मंत्रा निमित्त आम्ही मागच्या दोन हजार पंधरापासून रक्तदान शिबिर आयोजित करतात माझे मार्गदर्शक राजभूषण देव यांनी संकल्पना चालू केलेली आहे आणि दरवर्षी आम्ही हाच संदेश देतो सगळ्याला की रक्त हे कुठल्या फॅक्टरीमध्ये किंवा कंपनीमध्ये तयार होत नसतं जेव्हा कोणी एखादं रक्तदान करतो तेव्हाच ते उपलब्ध होतं आणि याचा जो फायदा आहे गरीब आणि गरजू रक्तदाना रुग्णांना होतो तसंच काही लोकं विकत घेऊ शकत नाही शासकीय रुग्णालय हे त्याला मोफत देतं आणि इथं दरवर्षी म्हणजे असं रक्तदान करायला आमच्या इथं जे तरुण आहेत ते उत्साही असतात की आपल्या मार्फत एखाद्या रुग्णाला मदत होईल याच हेतूनं सगळे इथं येऊन दरवर्षी रक्तदान करतात यावर्षी किती टार्गेट वगैरे काही आहे आम्ही नेहमीप्रमाणे आमचं ऐंशी ऐंशी नव्वद असत होत असतं पण यावेळेस जास्त उत्साह असल्यानं किंवा जास्त मदत व्हावी आपल्या मार्फत त्या अनुषंगानं मला वाटतं यावेळेस दीडशे पावणे दोनशे व्हायला पाहिजे राजभाऊ मित्र मंडळाच्या वतीने मी रक्तदान शिबिरासोबतच आणखी कोणकोणते समाज उपयोगी कार्य केले याच्या अगोदर आम्ही बांधकाम कामगारांना मोफत नोंदणी करून दिली त्याच्यानंतर त्यांना ग्रह उपयोगी दिला त्याच्यानंतर सेफ्टी किट दिली त्याच्यानंतर राजूभू यांच्या यांच्यामार्फत आम्ही लायन्स क्लबमध्ये जे मोतीबिंदीचं ऑपरेशन असतं ते आम्ही जवळपास इथे सत्त्याऐंशी लोकांना दिलेलं आहे संजयनगर बा भागात त्याच्यानंतर आणखी असे बरेचसे उपक्रम आहेत म्हणजे ते आता सांगायला थोडी कमीच पडते पण आम्ही सातत्याने करत असतो तिथल्या ज्या जनता आहे त्याचा आम्ही नेहमी काही ना काही त्यांच्यापर्यंत शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो रक्तदान शिबिराला कोण कोण उपस्थिती आणि उद्घाटन उपस्थिती हे उद्घाटन असं याचं काही नाही आहे सगळ्या सगळ्या जे उद्घाटन रक्तदान करून करत असतं तर त्याच्यामुळं हे महापरिनिर्वाण दिन आहे त्याच्यामुळं आम्ही उद्घाटन वगैरे काही करते अध्यक्ष याचे राजूभाऊ शिंदे आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शना आतापर्यंत चालत आलेले एक वेगळा प्रश्न असा होता स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता आहेत आणि महापालिकेची निवडणुका पण आहे तर तुम्ही प्रभागातून भाजपकडून उमेदवार आहेत का आणि तुम्ही या निमित्ताने मतदारांना काय संदेश देणार मी भाजपकडून इच्छुक उमेदवार तर आहे पण मी माझ्या कामाच्या जोरावर इच्छुक आहे कारण मी मागच्या दहा वर्षापासून भाजपमध्ये काम करतोय आणि लोकांपर्यंत शासनाच्या योजना किंवा ज्या काही त्यांच्या उपयोगी योजना आहेत त्या पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि एकच सांगणार आहे की जे जनतेला जसं पाहिजे तसं मी माझा चेहरा आहे कारण कुठलीही योजना किंवा कुठलेही उपक्रम असेल मी कधीच या इलेक्शनच्या अँगलनं त्याला म्हणजे वळण दिलेलं नाही आहे आणि जनतेपर्यंत चांगल्याच गोष्टी गेलेल्यापर्यंत आमच्या आमच्या मार्फत ते रक्तदान शिबिराच्या निमित्ताने तुम्ही या भागातील नागरिकांना काय आवाहन करणार सगळ्यांनी पुढे येऊन रक्तदान केलं पाहिजे जो रुग्ण रक्ताची बॅग विकत घेऊ शकत नाही शासकीय रुग्णालय त्याला मोफत देते तर आपण इथं सहभागी होऊन रक्तदान हेच श्रेष्ठदान असं आपण बोलतो आणि म्हणतो तर त्याचा त्याच्यात सहभागी होऊन रक्तदान केलं पाहिजे आपलं नाव सुहास जगनराव शिंदे माध्यमातून गेल्या दहा पंधरा वर्षापासून ब्लड कॅम्प जे राबवतात राजभो शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ते गरजू लोकांच्या गरजेप्रमाणे रक्तदान शिबीर करतात आणि त्याचा हेतू फक्त एवढाच आहे का बाबा हे गोरगरीब लोकांच्या हे ब्लड कॅम्प जे आपण राबवतो ते गोरगरीब लोकांसाठी उपयोगी पडावं ज्याने की आपल्याला ऐन राम कधी ब्लडची जर गरज पडली तर लोकांना पैसे देऊनही त्या गोष्टी आणि रक्तदाब फुटावटा तुटावडा या गोष्टी लक्षात घेता आमचं सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण दिनानिमित्त एक छोटीशी मानवंदना म्हणून आम्ही एक ब्लड कॅम्प राबवले होतो त्या सगळ्या आम्ही सर्वांचा ब्लड कॅम्पमध्ये आम्ही सर्वात मी रणजित भास्कर ऐकवान गेल्या दहा वर्षापासून आम्ही इथं रक्कल शिबिराचा उपक्रम राबवतो आणि त्याच्यामध्ये राजूभाऊ शिंदे या नावाने आम्ही ते आतापर्यंत चालू केलेलं आहे आणि त्या माध्यमातून आम्ही खूप गरजू लोकांची मदत केलेली आहे आणि स्वस शिंदेचं खूप चांगलं काम आहे त्यांना पुढील वाटचाल जाते आपलं अलुनाडू मित्रमंडळ व राजूभाऊ शिंदे मित्रमंडळ यांच्या वतीने दरवर्षी सहा डिसेंबर रोजी इथे रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं याचा प्रमुख हिस्सा म्हणून सुरसभाऊ शिंदे आ, हे अविरत सेवा दहा वर्षापासून आपल्या संजयनगर भागामध्ये करत आहे आणि त्यांना भविष्यात मी पुढील वाटचाली शुभेच्छा देतो दादा